नमस्कार, LokBharari Yash Meher या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार सोमवार, दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. आज धना मेथी शेपूची आवक काय झाली हे पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher या चॅनलवर आपण दररोज धना मेथी शेपूचे LIVE लिलाव आपण अपलोड करत असतो, जेणेकरून आपल्याला घरबसल्या पाहता यावा हा उद्देश त्याच्या मागचा आहे. आणि आपल्याला त्याप्रमाणे भाजीपाल्याचं पिकवण्याचं नियोजन किंवा नवीन भाजी करायचं पिकवायचं नियोजन आपल्याला समजतं, कारण आपले जे बाजारभाव डायरेक्ट आपल्याला घरबसल्या आपण पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी बेल घंटीचं बटन आहे, ते प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. त्याच्यामुळं आपल्याला दररोज जे आपण व्हिडिओ टाकतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मोबाईलमध्ये कळतं. तसेच आपला हा चॅनल आपल्या शेतकऱ्यांचा चॅनल आहे, त्यामुळं ह्या चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी या चॅनलला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करत जा. तसेच आपला हा चॅनल, आपलं चॅनलचे जे सबस्क्रायबर आहेत हे 20,000पर्यंत आपल्याला टार्गेट दिलेलं आहे. या टार्गेट आपल्याला कंप्लीट करायचं आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपले हे व्हिडिओ पाहते वेळेस आपला चॅनल सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब केल्यामुळं बाकी शेतकऱ्यांना पण याची माहिती कळते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली ही भाजीपाल्याचे बाजारभाव कळत जातात. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याने याचा प्रसार ऑटोमॅटिक यूट्यूब करत असतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपला हा चॅनल महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांचा चॅनल आहे, शेतकऱ्यांसाठी काढलेला चॅनल आहे. म्हणून सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा. तर मित्रांनो, थोड्या वेळात LIVE लिलाव चालू होतील, LIVE बेटा चालू होतील, तर LIVE लिलाव पाहायला जाऊया.
1700, 17, 17, 17, 17, 17, 17, 17, 17, 17.
17 17 धन्याचा बाजारभाव झाला शंभूळांसाठी अशोक जाती धना आहे.
2500, 11, 3001, 11, 3101, 11, 3201, 11, 3301, 11, 3401, 11, 51, 60, 34 60, 34 60, हा? 80, 3500, 11, 35, 51, 60, 70, 3601, 11, 3701, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 3800, 11, 51, 60, 3900, 11, 39 11, 51, 51, 60, 70, 70, 39 70, 80, 39 80, 39 80, 39 80.
राहिले.
39 80 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभूळासाठी.
3200, 3500, 36, 3700, 39 80, 4001, 11, 25, 41 एक, 11, 11, 41 11, 41 11, 1001,
4111 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1200, 1700, 1700, 1700, 1700, 17, 25, 51, 17 51, 70, 17 70, 17 70, 80, 1800, 1800, 1800, 18, 51, 60, 18 60, 18 60, 1900, 1900, 1900, 11, 25, 51, 51, 19 51, 60, 70, 80, 90, 19 90, 19 90.
11 करा. थांबा आता मी निलावात आहे, मी तुम्हाला फोन करतो सकाळ सकाळी.
1990 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
11, 1001, 1001, 1001, 1001,
41 आणि 400 भाजी घेतली.
मान रे, मान रे, मान रे.
1001, 1001, 1001, 1001, 1001.
कांदापातीचा बाजारभाव 1001 झालेला आहे 100 रुपयांसाठी.
चला, 25, 30, 30, 40, 51, 60, 70, 900 एक, 11, 911, 25, 30, 40, 51, 951, 951, 951.
51, 70, 11, 51,
951 कांदापातीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1001, 2001, 2001, 11,
11 करा.
25,
25, 21 एक, 21 एक, 21, 51, 60, 21 60, 21 60, 21 70, 80, 21 80, 21 80, 22 एक, 22, 22 22, 51, 23 एक, 23 एक, 23, 23 30, 51, 60, 24 एक, 24 एक, 25, 51, 24 51, 70, 25 एक, 25, 25 25, 51, 60, 60, 70, 80, 25 80, 90, 26 एक,
11, 60, 80,
2700 करा.
27 एक, 11, 28 एक, 11, 29 एक, 29 एक,
2800 करा. 2900 करा.
2901 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
1600 एक, 1600 एक, 51, 1700 एक, 51, 1800 एक, 1900 एक, 11, 19 11, 2001, 21 एक, 21 एक, 21 एक, 21 एक,
1700. 1800. 11 करा.
11,
11, 21 11, 51,
51,
60,
60, 22 एक, 22 एक,
70.
22,
22, 22 22, 51, 51, 60, 23 एक, 23 एक, 23 एक, 23 एक,
2301 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
30 एक, 3001, 31 एक, 11, 32 एक, 32 एक, 32 एक, 32 एक, 32, 32 32,
11, 11, 11,
मला 3400.
34 एक, 34 एक, 34,
34,
3500.
35 एक, 35 एक, 35 एक.
3501 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
2700.
11.
2800.
11.
2900.
म्हणा 3200.
3200.
11 करा.
11, 3300.
3400.
3400. 11.
3500.
3500. 36.
11 कर.
36, 36.
51.
51.
60.
3700. 11.
51.
51. 60.
38.
3800. 11.
51.
51. 60. 3900.
11.
11. 51.
60.
60. 4001.
11.
11. 25.
51.
4100. 11.
51.
51. 4200.
11.
11. 51.
60.
60. 70.
80.
80. 4300. 4300. 43.
4301 मेथीचा बाजारभाव झाला शंभर.
1900.
11.
11. 2001. 2501. 2501. 2501. 25. 51. 60. 2601. 2601. 11. 26 11. 26 11. 26 11.
2611 धन्याचा बाजारभाव झाला शंभर अशोकदाई धना आहे.
2001. 2001. 11. 11. 51. 51. 2101. 2101. 11. 2201. 22, 2301. 11. 2401. 11. 51. 2501.
2800.
2801. 2801. 11. 51. 60. 70. 70. 28 70. 28 70.
2870 धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी अशोकदाई धना आहे.
11. 4100. 4200. 4500. 4500. 4500.
11.
11. 11. 51. 51. 45 51. 45 51. 45 51. 45 70. 45 70. 45 70. चला.
4570 धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी अशोकदाई धना आहे.
चला. 11. 11. 4100. 4200. 4300. 43. 51. 4400. 11. 45. किती आहे? 45 किती रे?
45 70.
45 70. 45 70. 46 1. 46 46. 46 46. बाबू जाधव.
46 40 40 धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी अशोकदाई धना आहे.
2300. 11. 2400. 11. 2500.
दोन टाका.
25 1. 25. 25 25. 26 1. 26 1. 26. 26 26.
51.
51. 27 1.
11.
11. 51. 27 51. 27 51.
2751 धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी अशोकदाई धना आहे.
2800.
2800.
11.
11.
म्हणा 51.
51. 60.
70.
70. 2900.
दोन टाका.
2900.
2901 धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी अशोकदाई धना आहे.
5001.
100.
55.
पाच पाचशे, पाच पाचशे, पाच पाचशे, 600, 700, 800, 6001, 100, 200, 300, 400, 500, 6500, 6500.
700. 6000. 200. 400.
6500 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक धना.
4001, 4101, 51, 41 51, 41 51, 41 51.
4151 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक धना आहे.
41.
4151 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक धना आहे.
1901, 19, 51, 60, 70, 80, 1980, 90, 90, 1990, 1990.
1990 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक धना आहे.
2500, 2600, 2800, 2900, 3001, 3100, 11, 3200, 3300, 3400, 3500, 3500, 3500, 3500, इकडं 3500, 35, 51, 60, 3601, 11, 51, 60, 70, 3701, 11, 51, 60, 70, 80, 3780, 3780.
3000. 200. 400.
3780 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक धना आहे.
3500, 37, 37, 51, 37 51, 37 51.
3751 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
2601, 11, 26 11, 26 11, 26 11, चालली आहे. 26 11, 26 11, 26 11, 26 11, 26, चला.
2611 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
चला. 11, 2100, 2200, 2300, 2400, 11, 11, 24 11, 24 11, 51, 2501, 2501, 2501, चालली 2501, 2501. चला हे घ्या.
2501 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
2001, 2001, 2001, पाटील.
2001 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज ह्याप्रमाणे लिलाव झालेले आहेत. तर आज धना, मेथी, शेपू याचे काय लिलाव झाले आहेत त्याचा आपण आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर दररोज आपण धना, मेथी, शेपू या भाजीपाल्यांचे लाईव्ह लिलाव आपल्या घरबसल्या पाहण्यासाठी आपण अपलोड करत असतो. तर मित्रांनो, आपल्याला घरबसल्या असे व्हिडिओ वारंवार पाहिजे असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. तसेच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्यासाठी आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपला आपले व्हिडिओची लिंक शेअर करत जा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना आपले व्हिडिओ पोहोचत जातील. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण बेल घंटीचं बटन प्रेस केल्यामुळं त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला मिळतं. म्हणून सर्वांनी बेल घंटीचं बटन प्रेस करून शेजारी ऑल म्हणून ऑप्शन असतो तो सिलेक्ट करायचा, जेणेकरून सगळे जे व्हिडिओ होतो त्याचं सगळं नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला येतं. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले व्हिडिओ सर्वांनी लाईक करा, शेअर करा. तसेच आपले काही कमेंट असतील तर आपल्या व्हिडिओच्या खालच्या पिवळ्या पट्टीमध्ये आपण एक मोबाईल क्रमांक आपल्याला दिलेला आहे, तो क्रमांकावर आपण व्हॉट्सॲप करू शकता किंवा काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही कॉल पण करू शकता. तर मित्रांनो, त्या नंबरवर आपण कॉल करून किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करून व्हॉट्सॲप करू शकता, विचारू शकता. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आज बाजारभाव काय झालेले आहेत हे पाहणार आहोत. तर आज धन्याचा हायेस्ट बाजारभाव 6,500 रुपये 100 जुड्यांसाठी झालेला आहे. त्याच्या खालोखाल मेथीला बाजारभाव 3,500 ते 4 हजारापर्यंतचा मेथीला बाजारभाव गेलेला आहे. आणि आज शेपूची काय आवक दिसत नाही आहे. तर याप्रमाणे आज बाजारभाव झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या मागील 2 आठवड्यामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळं बऱ्याच जणांचे भाजीपाल्याचे बरेच नुकसान झाल्यामुळं आवक घटलेली आहे. तर त्यामुळं आज माल सगळीकडे कमी आलेला आहे. तर त्यामुळं आज बाजार आपल्याला उच्चांकी झालेले दिसत आहेत. तर मित्रांनो, हा आपला LokBharari Yash channel आहे. हे दररोज आपण असंच पाहत राहा आणि बाकी शेतकऱ्यांना शेअर करत जा. धन्यवाद.